लातूर जिल्ह्यातल्या सीमावर्ती भागांमध्ये धर्मांतराचे प्रकरण सातत्यानं घडत आहेत आणि याला कुठेतरी विरोध करण्यासाठी किंवा या धर्मांतर थांबवण्यासाठी काही सामाजिक संघटना समोर येताना पाहायला मिळत आहेत. Deelipkumar Gaikwad आपल्यासोबत आहेत. नेमकं हे धर्मांतर काय आणि आता तुम्ही धर्मांतर केलेल्या लोकांना घरवापसी करण्यासाठी प्रयत्न करतायत, काय हे सगळी संकल्पना?
ओके सर, निश्चितपणे गेली सतरा वर्षापासून आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये फिरतोय. हा जो लातूर जिल्ह्यातला जो सीमा भाग आहे, बिदर असेल, भालकी असेल, कमालनगर असेल, उदगीर असेल, हा मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूमधून ख्रिश्चन कन्व्हर्ट व्हायला लागलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि हा फार मोठा धोका आहे समाजाला, भविष्याला, भविष्यामध्ये देशाला फार मोठा धोका आहे. म्हणून आम्ही त्यांना मार्गदर्शन करतोय. हिंदू धर्मामधून जर ख्रिश्चन धर्म जर स्वीकारला तर आत्ताच एक सरकारचं सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे की त्यांचा अनुसूचित जातीचा जो दाखला आहे तो रद्द होतो. माझा भाऊ, माझा समाजातला एक भाऊ समजा ख्रिश्चन झाला असेल, तो जर शिकलेला असेल, त्याला इझिली जर नोकरी लागत असेल तर ते नोकरी लागणार नाही. त्याचा मोठा प्रस फार मोठा म्हणजे समस्याला त्याला तोंड म्हणजे सामोरं जावं लागतं. छोट्याशा प्रॉब्लेमामुळे, छोट्याशा आशेमुळे तर स्वतः जर आयुष्य म्हणजे याच्यामध्ये जर होत असेल तर मी याला मार्गदर्शन करून कन्वर्ट परत हिंदूमध्ये करण्याचं आम्ही काम करतोय. गेली एक सहा महिन्यामध्ये एकशे त्र्याऐंशी घरवापसी आम्ही इथं केलेली आहे. उदगीर तालुक्यामध्ये तोंडशीर म्हणून गाव आहे, तर बऱ्यापैकी म्हणजे आम्हाला त्याचा प्रतिसाद मिळतोय.
तर काय संमेलन ठेवलंय तुम्ही, नेमकं हे संमेलन कशा प्रकारचं असणार आहे, कुठं असणार आहे, किती तारखेला आहे?
निश्चितपणे आता आम्ही उदगीर आणि लातूरच्या सीमा भागामध्ये सगळं काम करत आहे. हा कार्यक्रम मुंबईला ठेवलेला आहे की मुंबईचा जो समाज आहे इथूनच पोटापाण्यासाठी गेलेला आहे, तेही म्हणजे एक अज्ञानपणामुळे किंवा अजून एक काही आमिषामुळे परत ख्रिश्चन झालेला आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये याची व्याप्ती वाढावी, मोठ्या प्रमाणामध्ये याचं मार्गदर्शन व्हावं म्हणून तो उदगीरला आम्ही सॉरी मुंबई वाशी या ठिकाणी विष्णुदास भावे नाट्यगृह वीस सप्टेंबर सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत आम्ही कार्यक्रम केलेला आहे. त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल आणि मला खात्री आहे की त्याच दिवशी जवळपास एक शंभर एक कुटुंब घरवापसी करून घेतील असं मला विश्वास वाटतो.
खरं पाहिलं तर कुठलाही धर्म छोटा नसतो, प्रत्येकाला स्वतःच्या धर्माविषयी एक मोठा ज्ञान असतं. पण आज स्वतःचा धर्म सोडून दुसऱ्या धर्मात, मग तेव्हा ख्रिश्चन सारख्या धर्मात लोक जात आहेत, नेमकं काय कारण आहे याच्या मागे जाण्याचं?
सर, याच्यामध्ये एक अज्ञानपणा जो की त्या धर्माचं सखोल अभ्यास नसणं काही समाजामध्ये असं मला निदर्शनास आलेलं आहे. दुसरं, हे ख्रिश्चन जे मिशनरी आहेत यांचे जे कोणी टॉपरचे जे काही अधिकारी असतील तर हे गोरगरीब लोकांना आमिष दाखवणं, अंधश्रद्धेमध्ये टाकणं, हा समाज कसा आहे इमिडिएटली त्यांच्या आशेला बळी पडतो आणि कन्व्हर्ट होतो. आणि भविष्य काळामध्ये हा म्हणजे फार मोठा एक देशाला धोका आहे बरं. आपल्या देशाला दोन धोके, एक सीमेच्या पलीकडून आणि सीमेच्या आतमधून. सीमेच्या पलीकडून आपला देश सक्षम आहे, स्ट्रॉंग झालेला आहे. आपल्याकडे ब्रह्मोस आलेला आहे, सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, परंतु जे सीमाच्या मधून जे काही हा भाग आहे हा ख्रिश्चन जर जास्त झाला, कुठल्याही देशामध्ये एखाद्या धर्माची जर लोकसंख्या जर वाढली तर तिथला कोणीतरी नेता तयार होतो आणि वेगळ्या राष्ट्राची निर्मिती मला पाहिजे म्हणतो. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण, आत्ताचं उदाहरण एकोणीसशे सत्तेचाळीसला पाकिस्तान जो आपल्या देशापासून वेगळा झाला, आपला मोहम्मद अली जिनानी ते करून घेतलेलं. हा धोका परत होऊ नये म्हणून पुढे पंचवीस तीस वर्षाच्या नंतर कदाचित हा धोका निर्माण होईल म्हणून आम्ही एक छोटीशी एन जी ओ आम्ही ह्याच्यासाठी प्रयत्न करतो.
तुमचे प्रयत्न, तुमची ही मोहीम वाटतंय यशस्वी होईल आता?
नक्की मला वाटतं की आम्ही एखादी गोष्ट जर अंतकरणामधून करत असेल तर निश्चित याचं फळ आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार. निश्चितपणे राष्ट्रहिताचं काम आहे, देशहिताचं काम आहे. थोडंसं म्हणजे त्याला वेळ लागेल, परंतु आम्ही निश्चित याच्यामध्ये यशस्वी होऊ.
Sandeep Bhosale, Saam T V news, Udgir, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.